Sindhudurg academy engineer doctor होण्याचा राजमार्ग. 10वी नंतर स्टेट बोर्डसह JEE, NEET, MH CET, नाटासाठी integrated batch सुरू. हैदराबाद, चेन्नई, मुंबई, कोटा येथील तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन. डिजिटल स्मार्ट बोर्डसह AC classroom. 6 वर्षांची यशस्वी परंपरा. आमच्या संस्थेतील 82 विद्यार्थ्यांना मेडिकल तर 134 विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश. पत्ता: इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित पुष्पसेन सावंत सायन्स ज्युनियर कॉलेज, वाडी उमरमळा, मुंबई गोवा महामार्ग, ओरोस. संपर्क 9158788345, 8788101853.
कणकवलीच्या कार्यकारी अभियंत्यांनी निवडणुकीपूर्वी म्हणजे आचारसंहितेपूर्वी कणकवलीचं रेल्वे स्टेशन हँडओव्हर केलं जाणार अशा प्रकारचं लोकार्पण करणार अशा प्रकारचं वक्तव्य केलं होतं. आज आचारसंहिता संपली, निकाल लागेल, पाऊस येईल, पण तोपर्यंत कोणत्याही प्रकारचं अर्धवट काम करून आज खऱ्या अर्थाने प्रवाशांना त्रास होतो आहे. प्रत्येक रेल्वे स्टेशनं या ठिकाणी झालेली आहेत, ती रेल्वे स्टेशनं प्रवाशांना त्रास देत आहेत. रेल्वे स्टेशनचं काम 2059मधून ज्या निधीतून केलेलं आहे, रिपेरिंगच्या नावाखाली जे रिपेरिंग करा, खऱ्या अर्थाने जनतेला आणि नागरिकांना रेल्वे स्टेशनवरच्या प्लॅटफॉर्मवरती जे आच्छादन करण्याची गरज होती, जे आमचे चाकरमानी किंवा गावातले ग्रामस्थ जे उन्हात त्या प्लॅटफॉर्मवर बसतात, जे पावसात त्या प्लॅटफॉर्मवर जातात, त्यांना ती सोय करण्याची गरज होती. हे करण्याची गरज नव्हती. हे तुम्ही तुमच्या सुशोभीकरण करणे आणि ठेकेदाराकडून मलिदा मिळवणे यासाठी ही कामं केलीत. कारण आज जिल्ह्यातली 4 स्टेशन आणि संपूर्ण ह्याच्यासाठी 48 कोटी रुपये 2059मधून जे आणले, त्यातली 4 जणांची टेंडर काढली, 4 निविदाची टेंडर ही ह्या कार्यकारी अभियंत्यांनी काढली. त्यातलं कणकवलीचं हे फेर निविदा करून अगदी 9% अभाव दराने म्हणजे जादा दराने पैसे देऊन ते काम सुरू झालं. ते पण काम पनवेलच्या ठेकेदाराला मिळालं आणि पनवेलच्या ठेकेदारांनी कणकवलीच्या ठेकेदाराला सब ठेकेदार दिला आहे. कारण प्रत्येक ठिकाणी पनवेलचे ठेकेदार आहेत आणि त्या पनवेलच्या ठेकेदारांचं सब ठेकेदार देण्याचं काम या कार्यकारी अभियंत्यांनी केलेलं आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी म्हणताना कणकवलीचं सिंगल टेंडर झालेलं आहे. पहिलं टेंडर झालं, त्यात पात्र नव्हते म्हणून परत फेर निविदा काढल्या आणि परत निविदा काढून सिंगल टेंडरला 9% अभावाने काम दिलेलं आहे. याचाच अर्थ टेंडर मॅनेज करण्यामध्ये माहीर असलेले आणि त्यांच्यावर कोण बोलत नसलेले आज ठेकेदार पण आज पाठून बोलायला लागलेले आहेत. कारण ठेकेदारांची बरीचशी बिलं प्रलंबित आहेत, बरीचशी बिलं अर्धवट आहेत. तशाच प्रकारचं त्यांनी या निविदामध्ये केल्याप्रमाणेच आज जिल्हाधिकारी कार्यालयाचं सुशोभीकरणासाठी 23 कोटी रुपये ते पण 20/59मधून आणलेले आहेत. लिफ्ट मी जिल्हाधिकाऱ्यांशी पण बोललो, लिफ्ट एखादी चालू झाली तर ठीक आहे अपंगांसाठी, पण सर्व लिफ्ट चालू केलात तर हे प्रशासकीय कार्यालय सुरू झाल्यापासून आणि आम्ही राजकारणात असल्यापासून त्या बऱ्याचशा लिफ्ट बंद दिसलेल्या आहेत. म्हणजे कार्यालय सुरू झाल्यापासून त्या लिफ्ट बंदच होत्या आणि त्या लिफ्ट सुरू झाल्यानंतर त्यांचं येणारं लाईट बिल, त्यांचा मेंटेनन्स करण्याकडे जिल्हाधिकाऱ्याकडे पैसा नसतो, जिल्हाधिकारी काम कार्यालय म्हणून हे कार्यालय सुशोभीकरण करण्यासाठी, कारण ते कार्यालय खऱ्या अर्थाने संपूर्ण राज्यातल्या जिल्हाधिकारी कार्यालयापेक्षा वेगळी डिझाईन करून, कानविंदे नावाच्या आर्किटेक्टने डिझाईन करून ते जिल्हाधिकारी कार्यालय सुरू केलं आहे. त्या कार्यालयाला तर टाईल्स लावणे, लिकेज काढणे आणि त्याचबरोबर लाईटिंग करणे यासाठी जवळजवळ 23 कोटी रुपये त्या निधीतून खर्च करणार, 20/59मधून करणार आहेत. खऱ्या अर्थाने एवढं करण्याची जनतेच्या रस्त्याला वगैरे कामं मिळण्यासाठी पैसे मिळायला हवेत. ज्या शाळा दुरुस्तीला पैसे नाही आहेत, अनेक ठिकाणी असले हॉस्पिटल दुरुस्तीला पैसे नाही आहेत. कणकवलीचं हॉस्पिटल दुरुस्तीला दिलं, त्या ठेकेदारांनी पण त्या तिथे पण तसंच केलं. ठेकेदाराला जाऊन दम देण्याचा फक्त नाटक केली, पेपरबाजी केली, पण ते काम अर्धवट राहिलेलं आहे आणि परत हॉस्पिटलचं काम नव्याने काढण्याची भूमिका चाललेली आहे. यामध्ये मुख्य अभियंता यांचा हात आहेच, पण उपमुख्य अभियंता आणि कार्यकारी अभियंतांना पूर्णतः पालकमंत्र्यांचं पाठबळ आहे. पालकमंत्री ह्याकडे बघत नाहीत. पालकमंत्री ह्या कार्यकारी अभियंत्याला कसाही पैसे खर्च करायला देत असतील, पण त्या कार्यकारी अभियंत्यांना मी मागेच सांगितलं आहे, जिल्ह्यातले कोणी नागरिक नसले तर मी तुमच्या कारभाराचा पोलखोल करणार. आणि मी नक्कीच आज या ठिकाणी सांगताना सांगतात मी माझी माहिती सर्वांना देतो, पण आज माहितीच्या अधिकारात मी अनेक माहिती टाकलेल्या आहेत, अपीलं केलेली आहेत, त्या अपिलाची पण माहिती दिली जात नाही. इव्हन अपील केलेलं आहे, म्हणजे राज्य आयुक्ताकडे पण अपील केलं तरी पण माहिती देण्याचा प्रयत्न करत नाहीत. या माहिती न देण्याबाबत आणि यांच्या कारभाराची चौकशी करण्याबाबत मी मागे सांगितल्याप्रमाणे लवकरच लोक आयुक्ताकडे दाद मागणार आहे. आणि त्या ठिकाणी पार्टी मी लोक आयुक्ताकडे करताना मी कार्यकारी अभियंता आणि चीफ इंजिनियर या लोकांना पक्षकार करून मी लोक आयुक्ताकडे दाद मागणार आहे. कारण ह्या कार्यकारी अभियंता एवढं कोणीही जिल्ह्यातल्या कार्यकारी अभियंता केलं नाही. आणि कार्यकारी अभियंता आज मालवणच्या नौसेनेच्या दिनानिमित्त केलेली हॅलिपॅड, त्याच्यावर केलेला 2.25 कोटी रुपये खर्च, त्यानंतर जो राजकोट किल्ला आणि राजकोट किल्ल्याच्या ठिकाणी केलेला खर्च खऱ्या अर्थाने अशा पद्धतीने तिथे पण CRZ असताना राणेंचं घर बाजूला CRZच्या बाबतीत बोंबटत होते, पण हे CRZ असताना यांनी कोणाची परवानगी घेतली आणि परवानगी घेऊन जर करता येत असेल तर मुंबईमध्ये होणारा असं अरबी समुद्रातला किल्ला उभा करण्यासाठी निवृत्त झाल्यानंतर त्यांची तिथे नियुक्ती करण्याची गरज आहे. कारण अशा प्रकारचा कर्तव्यदक्ष बनणारा आणि कर्तव्यदक्ष स्वतःला म्हणून घेणारा आणि विविध राजकीय आणि विविध सामाजिक क्षेत्रात वावरणारा म्हणून म्हणणारा कशा पद्धतीने करतो हे ही यांची निवृत्त झाल्यानंतर काही ठेकेदार स्वतःच्या तोंडाने स्वतःची यांची कहाणी सांगतील. कारण यांनी सर्वच ठेकेदारांना आणि सर्वच लोकांना कामं दिलीत, कामं करायला लावलीत, पण त्यांची बिलं मात्र प्रलंबित ठेवली आहेत. काही जॉब नंबरच्या कामांना कामं केलीत पण त्यांना पैसे दिले जात नाही अशी पण तक्रार माझ्याकडे आली आहेत. पण ठेकेदार म्हणतात पाण्यात राहून माशीची वैर करू नको, पण काही ठेकेदार काही दिवस काही महिन्यानंतर या विरोधात आंदोलन करतील, त्या ठेकेदारांना माझा पाठिंबा असेल. आज कर्तव्यदक्ष असणारे, स्वतःचा दरवाजा नेहमी खुला करणारे, स्वतःच्या कार्यालयात CCTV बंद आहेत, ते आल्यापासून CCTV बंद आहेत. मी CCTVचं फुटेज मागितलं, कारण 17 तारखेला माझी भेट झाली, त्या फुटेज मागितलं, त्या फुटेजमध्ये CCTV बंद असल्याचं म्हटलेलं आहे. आज जवळजवळ जर जॉब नंबर स्वतःच्या अधिकारात जॉब नंबर देऊन वेगवेगळे कार्यालय दुरुस्तीसाठी जर कोट्यावधी रुपये खर्च करत असतील तर CCTV दुरुस्त करून ते लावण्याची गरज आहे. त्यांनी आपल्या वरिष्ठांना अहवाल पाठवला आहे की CCTV footage बंद असण्याचं कारण आम्ही लवकरच स्थलांतरित होतो आहे, पण एक वर्ष आज इथे असताना CCTV footage बंद ठेवणे म्हणजे ही कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याची शोकांतिका आहे. कारण अशा प्रकारचा कर्तव्यदक्ष अधिकारी, कारण संपूर्ण राज्यातल्या कार्यालयात CCTV बसवण्याचं कारणच एक होतं की त्याचा कारभार स्पष्टपणे असावा, पारदर्शक असावा म्हणून CCTV बसले. पण हे आपला कारभार फक्त लोकांना दाखवण्यासाठी आपण पारदर्शक दाखवतात, पण प्रत्यक्षात ते पारदर्शक नाहीत. हे CCTV फुटेजच्या रिपेअरिंग करणारा 5-10 लाख रुपये लागणार होते, ते करू शकले नाही. कारण अशाच प्रकारचं CCTV footage जे रिपेअरिंग करण्यासाठी आम्ही कोरोना काळात ज्या जिल्हा रुग्णालयात रिपेअरिंग करून घ्यायला लावले आणि त्यामुळे आज बऱ्याच ठिकाणी माहिती कळू लागली. पण या पूर्वीच्या कार्यकारी अभियंत्यांनी CCTV फुटेजवरूनच खऱ्या अर्थाने केस दाखल केलेली, पण ह्या कार्यकारी अभियंत्यांनी कोणत्याही प्रकारचं CCTV footage एवढे मोठी कामं करतायत, पण स्वतःच्या कार्यालयातला CCTV footage गेले 1.5 वर्ष बंद ठेवणे हे खऱ्या अर्थाने त्यांची अकार्यक्षमता आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.